हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज पंधरा ऑगस्ट वार आहे शुक्रवार आणि आज आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. त्याचबरोबर आज पंधरा ऑगस्ट इंडिपेंडन्स डे सुद्धा आलेला आहे, त्यामुळे सर्वांना हॅपी इंडिपेंडन्स. तर त्याचबरोबर आज कृष्ण जन्माष्टमीच्या सणाला सनातन धर्मात खूप खास आणि विशेष महत्त्व आहे. कृष्ण जन्माष्टमीचा हा शुभ आणि पवित्र सण दरवर्षी भक्तिभावाने साजरा केला जातो. कृष्ण जन्माष्टमीला भगवान श्रीकृष्णाचे बालरूप म्हणजेच लाडू गोपाळ यांची पूजा केली जाते. भगवान श्रीकृष्णाचे बालस्वरूप म्हणजेच लाडू गोपाळ यांची पूजा प्रत्येक घरात दररोज केली जाते. दरवर्षी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला ही श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. जगाचा निर्माता भगवान श्रीकृष्णांनी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला पृथ्वीवर जन्म घेतला आणि या दिवशी भगवान श्रीकृष्णांचा वाढदिवस साजरा केला जातो. श्रीकृष्णांचा जन्म झाला होता तेव्हा अष्टमी तिथी, रोहिणी नक्षत्र, वृषभ लग्न आणि बुधवार होता. त्याचवेळी भगवान श्रीकृष्णांचा जन्म मध्यरात्री झाला होता. आपल्या हिंदू धर्मात भगवान श्रीकृष्णांची पूजा भगवान विष्णूंचा आठवा अवतार म्हणून केली जाते आणि बहुतेक घरांमध्ये विधीसह भगवान श्रीकृष्णांची भक्तिभावाने पूजा केली जाते. काही ठिकाणी पूजा बालकान्हाच्या रूपात सुद्धा केली जाते, तर काही ठिकाणी ज्येष्ठ स्वरूपाच्या योग्य पद्धतीने पूजा केली जाते. जो व्यक्ती भगवान श्रीकृष्णांची भक्ती आणि पूजा खऱ्या मनाने करतो त्याला भगवान श्रीकृष्णांचे अनंत आशीर्वाद आणि अक्षय पुण्य प्राप्त होत असते, ज्यामुळे भक्तांना जीवनातील प्रत्येक कामात यश मिळते, रखडलेल्या कामांनाही गती मिळते आणि वैवाहिक जीवनामध्ये आनंद टिकून राहतो. हेच कारण आहे की मुरली मनोहर यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी, घरात सुख शांती राखण्यासाठी, आर्थिक स्थिती आणि भाग्य बळकट करण्यासाठी प्रत्येक व्यक्ती कृष्ण जन्माष्टमीच्या पवित्र सणावर उपवास करून भक्तीने, विधीने, नियमांचं पालन करून भगवान श्रीकृष्णांची पूजा करत असतो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी शास्त्रामध्ये असे काही खास आणि चमत्कारिक आणि प्रभावी उपाय सुद्धा सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आज शुक्रवार श्रीकृष्ण जन्माष्टमीला संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू, त्यामुळे घरातील भांडणं, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा नष्ट होऊन सात पिढ्यांचा दारिद्र्य गरिबी नष्ट होईल. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तुमचे झोपलेले नशीब हे सुद्धा जागे होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला रात्री बारा वाजता करायचा आहे. रात्री बारा वाजता श्रीकृष्णांचा जन्म झाला होता आणि आपण रात्री बारा वाजता श्रीकृष्णांची पूजा करत असतो आणि हे व्रत जे आहे तर ते सोडत असतो, म्हणून ठीक रात्री बारा वाजता तुम्हाला हा उपाय सुद्धा करायचा आहे. जर रात्री बारा वाजता हा उपाय तुम्हाला करणं शक्य नसेल तर संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. कारण बऱ्याच घरांमध्ये रात्री बारा वाजता पूजा न करता दिवसभरामध्ये ही पूजा केली जाते. त्यामुळे जर नसेल तुम्हाला शक्य रात्री बारा वाजता करणं तर सायंकाळी सहा वाजल्यानंतर हा एक प्रभावी उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय शिवपुराणामध्ये सांगितला आहे, जो आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी केला तर आपल्या घरातील अनेक अडचणी या दूर होतील. घरातील अन्न आणि संपत्तीचे भंडार हे नेहमी भरलेलं राहील, तसेच रखडलेली कामं ही सुद्धा पूर्ण होतील. याशिवाय देवी लक्ष्मी घरात कायमस्वरूपी वास करेल आणि ज्या घरात देवी लक्ष्मी राहते त्या घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. हा उपाय जर तुम्ही आज तुमच्या घरात केला तर तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीचे संपूर्ण फळ हे प्राप्त होईल. तुमच्या सर्व अपूर्ण इच्छा या पूर्ण होतील. आणि याशिवाय जर तुमच्या घरामध्ये काही कर्जाची समस्या असेल, आरोग्याच्या संबंधित काही समस्या असतील, मानसिक ताण किंवा आर्थिक संकट असतील, जीवनात विवाहात अडथळे येत असतील तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या सुद्धा या उपायाने नक्कीच दूर होतील. कारण हा उपाय जो तुम्हाला मी सांगणार आहे तर हा उपाय लोकांसाठी एक वरदानासारखाच ठरणार आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा शुभ सण हा वर्षातून एकदाच येतो. हा सण अतिशय शुभ आणि पवित्र मानला जातो. या दिवशी श्रीकृष्ण तत्व हे नेहमीच्या तुलनेत एक हजार पटीने कार्यरत असते आणि या कृष्ण जन्माष्टमीला रात्रीला सिद्धरात्र असं म्हटलं जातं. आणि म्हणून या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते सिद्ध होतात आणि त्या उपायाचा आपल्याला शीघ्र फळ सुद्धा प्राप्त होते. आणि म्हणूनच आपल्या जीवनातील सर्व समस्या या दूर होण्यासाठी भगवान श्रीकृष्णाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर जीवनातील कोणत्याही प्रकारच्या समस्या या राहणार नाहीत. भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने ती समस्या लवकरच दूर होईल आणि तुम्हाला जीवनात शुभ परिणाम दिसतील. याशिवाय हा उपाय केल्याने तुमच्या घरात होणारी भांडणं, कलह, मतभेद, वास्तुदोष, पितृदोष यासारख्या समस्या देखील दूर होतील. तसेच तुमच्या जीवनात एखादा शत्रू आहे, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहिती असेल. बऱ्याच वेळा आपल्या घराच्या आजूबाजूला जळाऊ प्रवृत्तीची लोक राहतात. आपल्या समोर खूप गोड बोलतात पण आपल्या मागे नेहमी आपलं वाईट चिंतत असतात. आपलं वाईट कसं होईल यासाठी ते प्रयत्न करत असतात. तर अशा शत्रूंमुळे जर तुमच्या आयुष्यात अडचणी येत असतील, शत्रू तुमची प्रगती थांबवत असेल तर अशा शत्रूंचा नाश करण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. हा उपाय केल्यामुळे जीवन आनंदी होते आणि जीवनामध्ये सुख, संपत्ती आणि समृद्धी मिळते. हा उपाय संध्याकाळी करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर तुम्हाला तीन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत.
भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर घ्यायचा आहे आणि त्यासोबतच तुम्हाला पाच अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. ज्याला फुलं असतील अशा पाच लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि तीन हिरव्या वेलची घ्यायच्या आहेत. त्यानंतर चिमूटभर तुम्हाला काळे तीळ हातामध्ये घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायचे आहेत. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा तुम्हाला सात वेळेला उतरवून घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ सुद्धा तुम्हाला त्या प्लेटमध्ये कापराच्या वड्यांवरती टाकायचे आहेत. एकच चिमूटभर काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत, प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळे घेण्याची गरज नाही. या दिवशी तिळाला खूप महत्त्व दिलं जातं. तिळाची उत्पत्ती ही भगवान विष्णूंनीच केलेली आहे, म्हणजे श्रीकृष्णांनीच केलेली आहे आणि तीळ हे दारिद्र्यनाशक, संकटनाशक मानले जातात. म्हणून तीळ जे आहेत तर ते आपल्याला उतरवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हा कापूर आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे किंवा जिथे आपण श्रीकृष्णांची पूजा केलेली आहे तर तिथे हा कापूर तुम्हाला प्लेटमध्ये प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळाने ती प्लेट तुम्हाला तुमच्या देवघरासमोरनं उचलायची आहे आणि त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा तुम्हाला काही वेळासाठी ही प्लेट ठेवायची आहे. पुन्हा उचलून देवघरासमोर आणायची आहे आणि जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा कंटिन्युअसली जप करायचा आहे. कापूर जळून झाल्यानंतर तुम्हाला त्या प्लेटमध्ये लवंगाची आणि ती हिरवी वेलचीची जी राख तयार होईल तर ती राख घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावरती एक तिलक म्हणून लावायचा आहे आणि ही प्लेट तिथेच तुम्हाला रात्रभर तशीच राहू द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला ती उचलून निर्माल्यामध्ये टाकायची आहे किंवा एखाद्या मोठ्या झाडाच्या खोडापाशी तुम्ही ती टाकून देऊ शकता. पणती किंवा प्लेट जे आहे तर जे काही तुम्ही घेतलेलं आहे तर ते स्वच्छ करून तुम्हाला पुन्हा वापरायला घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आज रात्री आपल्या घरामध्ये करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही रात्री बारा वाजता जर श्रीकृष्णांची पूजा करणार असाल तर त्यावेळेला तुम्ही हा उपाय करा आणि त्यावेळेला जर तुम्ही हे पूजा करणार नसाल किंवा नाही शक्य झालं तर तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. तसेच जर तुम्हाला भगवान श्रीकृष्ण आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती कायम ठेवायचा असेल आणि जीवनामध्ये खूप प्रगती करायची असेल किंवा तुमच्या वैवाहिक जीवनात कटुता असेल तर या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी घरी किंवा मंदिरात खऱ्या मनाने दोन केळीची रोपे लावा. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये भरभरून आपली प्रगती होत असते, आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते. जर तुम्हाला केळीचे रोपं लावणं शक्य नसेल तर या दिवशी केळीच्या झाडाला हळद मिश्रित पाणी अर्पण करा. त्या झाडाच्या मुळाजवळ तुम्हाला चणा डाळ आणि गुळ अर्पण करायचा आहे, कारण या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू म्हणजेच भगवान श्रीकृष्ण आणि माता लक्ष्मी वास करतात. या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये अपार प्रगती होत असते, आर्थिक समस्या या दूर होतात. तसेच भरपूर दिवसांपासून तुमची एखादी इच्छा अपूर्ण आहे किंवा एखादं काम आहे, प्रयत्न करूनही तुमचं ते काम पूर्ण होत नसेल तर आज श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र आहे ओम कृष्णाय स्वाहा.
तर या मंत्राचा तुम्हाला आज दिवसभरामध्ये होईल तेवढ्या वेळेला जप करायचा आहे. तर नक्कीच भगवान श्रीकृष्ण हे तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व अपूर्ण इच्छा या पूर्ण करतील. तसेच जर तुमच्याकडे पैसा येत असेल आणि तुमच्याकडे तो आलेला पैसा टिकत नसेल, कुठेतरी खर्च होतो आणि शेवटी गरजेच्या वेळी तुम्हाला इतरांकडनं पैसे उधारी घ्यावे लागत असेल, ज्यामुळे तुम्हाला आयुष्यामध्ये कर्ज, आर्थिक संकटांसारख्या समस्यांना तोंड द्यावं लागत असेल, तर अशा वेळेला आज श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी ठीक रात्री बारा वाजता लाल रंगाचा कपडा परिधान करून तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला दहा कवड्या घ्यायच्या आहेत. कवड्या या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि या दहा कवड्या तुम्हाला सिंदुराने म्हणजेच कुंकवाने लाल करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर या कवड्या एका प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत आणि देवी लक्ष्मी समोर तुम्हाला तेलाचा दिवा लावायचा आहे. तेलाचा दिवा लावल्यानंतर तिथेच बसून तुम्हाला सोळा वेळेला कमलात्मक मंत्राचा जप करायचा आहे. कमलात्मक मंत्राचा जप करून झाल्यानंतर श्रीकृष्णांची आरती करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या कवड्या एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तुमच्या पैसे ठेवलेल्या ठिकाणी म्हणजे तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. असं केल्यामुळे तुमच्या संपत्तीत वाढ होईल, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुम्हाला आयुष्यामध्ये कर्ज आणि आर्थिक संकटांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. हा उपाय खूप प्रभावी आणि शंभर टक्के सात्विक आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. तसेच तुमच्या कुटुंबावर सतत संकटे, अडचणी, अडथळे येत असतील, कुटुंबाची प्रगती होत नसेल, कुटुंबामध्ये आजारपण असेल किंवा आपल्या घराला कोणी नजरबाधा, नजरदोष लावलेली असेल, तर या दिवशी तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे आणि ही सुपारी तुम्हाला श्रीकृष्णांच्या पूजेमध्ये ठेवायची आहे. सुपारीची विधिवत पूजा करायची आहे. पूजा करून झाल्यानंतर ती सुपारी एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तुमच्या प्रवेशद्वारावर तुम्हाला बांधायची आहे. सुपारी ही श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे. जेव्हा आपण या पवित्र दिवशी सुपारीचा उपाय करत असतो तेव्हा आपल्या घरातील सर्व संकटे, अडचणी, अडथळे हे दूर होतात. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहत नसेल, तुमच्या मुलांची प्रगती ही खुंटत गेलेली असेल, तर तुम्हाला आज एक मोरपीस घ्यायचा आहे आणि ते मोरपीस मुलांच्या पुस्तकामध्ये ठेवायचं आहे. तुम्ही स्वतः चमत्कार पाहू शकतात. मुलांच्या ज्या काही अभ्यासाच्या संबंधित समस्या आहेत तर त्या शंभर टक्के या उपायाने दूर होतील आणि मुलांची दिवसेंदिवस अगदी भरभरून प्रगती होईल. त्याचबरोबर संध्याकाळी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे किंवा जिथे तुम्ही श्रीकृष्णांची पूजा केलेली आहे तर तिथे तुम्हाला एक दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्याखाली तुम्हाला मूठभर मुगाची डाळ ठेवायची आहे. मूग डाळ ही पिवळ्या रंगाची असते आणि श्रीकृष्णांना पिवळ्या वस्तू या अतिशय प्रिय आहेत आणि म्हणून जर आज आपण दिव्याखाली पिवळ्या मुगाच्या डाळीचं आसन देऊन हा दिवा लावला तर आपल्या घरामध्ये सुद्धा सोन्यासारखे दिवस येतील. घरातील सर्व गरिबी, दरिद्रता ही दूर होईल आणि साक्षात देवी लक्ष्मी ही प्रसन्न होते. दुसऱ्या दिवशी ही मूगडाळ तुम्ही दिव्याखालून काढून पक्ष्यांना खाऊ घालायची आहे. तर अशा पद्धतीने हा एक उपाय सुद्धा तुम्हाला आज श्रीकृष्ण जन्माष्टमीला संध्याकाळी किंवा रात्री बारा वाजेपर्यंत करायचा आहे.
आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.